नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Government Exam Guru Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज बघणार आहोत वनरक्षक भरती दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाची वने आणि पर्यावरण या विषयाची प्रश्नोत्तरे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरू करूयात. वनश्री पुरस्कार कधीपासून देण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून वनश्री पुरस्कार हा देण्यात येतो. महाराष्ट्र राज्यातील तीस टक्के वनक्षेत्र हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील तीस टक्के वनक्षेत्र आहे. राधानगरी अभयारण्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर याचे योग्य उत्तर आहे दाजेपूर हे राधानगरी अभयारण्याचे पूर्वीचे नाव होते. मगर शिकारीवर पूर्णपणे बंदी कधी केली गेली? तर याचे योग्य उत्तर आहे सन एकोणीसशे बहात्तरमध्येच मगर शिकारीवर आणि कोणत्याही वन्य प्राण्याच्या शिकारीवर म्हणजेच एकोणीसशे बहात्तर वन्यजीव संरक्षण अधि अधिनियमानुसार कोणत्याही प्राण्याच्या शिकारीवर बंदी केली गेली. भारतात वन शिक्षणास सुरुवात केव्हा झाली? तर याचे योग्य उत्तर आहे अठराशे बहात्तरमध्ये भारतामध्ये वन शिक्षणास सुरुवात झाली. भारताचे पहिले वनमंत्री कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे के एम मुन्शी हे भारताचे पहिले वनमंत्री होते. सर्वात जलद वाढणारे झाड कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुबाबूळ हे सर्वात जलद वाढणारे झाड आहे. सदाहरित अरण्यात आढळणाऱ्या कोणत्या लाकडाचा जहाज निर्मितीसाठी मर्यादित उपयोग होतो? हा प्रश्न महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर चलपाश हा वृक्षाच्या लाकडाचा जहाज निर्मितीसाठी मर्यादित उपयोग होतो. भारतातील सर्वात उंचावरील राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कांचनगंगा सिक्कीममध्ये आले. मित्रांनो, हे भारतातील सर्वात उंचावरील राष्ट्रीय उद्यान आहे. सामाजिक वनीकरणास सुरुवात कधीपासून झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशीपासून सामाजिक वनीकरणास सुरुवात झाली आहे. जगातील सर्वात दाट सदाहरित वने कोठे आढळतात? याचे योग्य उत्तर आहे ब्राझील या देशामध्ये जगातील सर्वात दाट सदाहरित वने आढळतात. महाराष्ट्रातील किती रामसर स्थळे आहेत? याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये सध्या तरी तीन रामसर स्थळे आहेत.
भारतीय वन्यजीव मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर आहे भारतीय वन्यजीव मंडळाचे पंतप्रधान हे पदसिद्ध अध्यक्ष असतात व भारताचे वनमंत्री हे उपाध्यक्ष असतात, हे पण ध्यानात ठेवले पाहिजे मित्रांनो. भारतात वन संरक्षण किती वर्षांनी होते? तर याचे योग्य उत्तर आहे दोन वर्षांनी भारतामध्ये वन संरक्षण होते. भारतीय वन्यजीव मंडळ कधी स्थापन झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे बावन्नमध्ये भारतीय वन्यजीव मंडळ स्थापन झाले आहे. भारतातील एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे केबुल लामजाओ हे भारतातील एकमेव तरंगते राष्ट्रीय उद्यान आहे. भारतातील सर्वात जास्त वनक्षेत्र असलेले राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश हे भारतातील सर्वात जास्त वनक्षेत्र असलेले राज्य आहे. वृक्षतोड थांबविण्यासाठी कोणता कार्यक्रम भारत सरकारने सुरू केला? याचे योग्य उत्तर आहे वन महोत्सव हा कार्यक्रम भारत सरकारने वृक्षतोड थांबवण्यासाठी सुरू केला आहे. कोणत्या जिल्ह्यात आलापल्ली अरण्य आढळतात? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो खालीलपैकी भंडारा या जिल्ह्यामध्ये आलापल्ली अरण्य आढळतात. महाराष्ट्रातील पहिले सागरी जीव अभयारण्य कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कोकणामध्ये पहिले सागरी जीव अभयारण्य आहे. चपराळा, भामरागड, सुरजागड हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये चपराळा, भामरागड, सुरजागड हे अभयारण्य आहे. महाराष्ट्राचे भरतपूर कोणत्या अभयारण्यास म्हणतात? तर याचे योग्य उत्तर आहे नांदूर मध्यमेश्वर यास महाराष्ट्राचे भरत भरतपूर म्हणून ही मान्यता आहे. हिमालयीन वन संशोधन संस्था कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शिमलामध्ये हिमालयीन वन संशोधन संस्था आहे. फुलपाखरांचा स्वर्ग म्हणून कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान हे फुलपाखरांचा स्वर्ग म्हणून प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आपला शेवटचा प्रश्न आहे, व्याघ्र प्रकल्पाच्या कोर क्षेत्राचे म्हणजेच कोर झोनचे किती टक्के क्षेत्र पर्यटन क्षेत्र म्हणून केंद्र सरकारने घोषित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे व्याघ्र प्रकल्पाचे वीस टक्के क्षेत्र म्हणजेच कोर क्षेत्राचे वीस टक्के क्षेत्र हे पर्यटन क्षेत्र म्हणून केंद्र सरकारने घोषित केले आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.